ती सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्यामुळे इच्छा फक्त शिवाजी महाराजांची, फक्त शिवाजी महाराजांची होती. असं म्हणतात की इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. अशी कथा सादर करण्यासाठी मी येत आहे. मी प्रणव प्रवीण पवार, इयत्ता चौथीचा विद्यार्थी. माझ्या कथेचे नाव आहे स्वामी निष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे स्वतःच्याच मनाशी ऐकत होते. जगदंब जगदंब, या सिद्धीला धडा शिकवायलाच हवं. तेवढ्यात शिवा आत आला. शिवा म्हणाला, राज बोला मग आता. जी हो शिवा, तू आमच्यासारखा दिसतोय ते मी फार ऐकलं होतं, आज मला प्रत्यक्ष बघायचं आहे. शिवा म्हणला, आत्ता आलो जी. आणि शिवा आत गेला आणि शिवा राजांचाच वेश परिधान करून राजांच्या सामने आला आणि मिशीला पिळू देत म्हणाला, राज कसा दिसतो जी? जी हो शिवा, तू तर आमच्यासारखाच दिसतोय. शिवा म्हणाला, राजा तो सिद्धी बी मला काय ओळखायचं नाही. शिवा म्हणला, राजा म्हणाले, अरे शिवा, तुला कसं कळलं आम्ही आमचं घेऊन तुला सिद्धीच्या भेटीला पडणार? राजा तुमच्या संगती इतकी दिवस राहिली, द्या किडा भीतू काय या सिद्धीला. राजाने त्या शिवाला कडकडून मिठी मारली. राजाला माहित होतं या उपायी शिवाची आणि माझी भेट नाही. डाव ठरला. सिद्धीला निरोप पाठवले, आम्ही तह करायला तयार आहोत. तेवढ्यात सिद्धी म्हणला, ए बा, शिवा हमारे मुट्ठी में है, हा हा हा. तेवढ्यात शिवाजी शरण येणार यावर त्याने सैन्य बेसावध झाले. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार केल्या. एका पालखीत शिवाजी राजे बसले आणि दुसऱ्या पालखीत शिवा काशीद. राजांची पालखी आड वाटेने विशालगडाला जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला जाणार होती. सिद्धी वाटच पाहत होता. सिद्धी म्हणाला, आव शिवाजीराजे आव. शिवा खाली उतरला, कळा भेट झाली. त्याच वेळी दोन संरक्षणे लोक होते आणि त्याच वेळी शामियान्यात पाऊल पडताच सिद्धीने ओळखले की शिवा आज नहीं हो सकता. त्याच वेळी मान्यतातून संशय बाहेर निघाले आणि विचारू लागले, सच बता, तू है शिवाजी? शिवा म्हणला, अरे हो, मीच आहे शिवाजी, मीच आहे. शिवा आता आला अफजल खानाचा उजवा फाजल खान. सिद्धी म्हणला, तुम कैसे कह सकते हो ये शिवा आज नहीं हो सकता? हुजूर, मैंने देखा है अब्बा जान का दर पर उस वक्त कृष्णाजी भास्कर का वार उनके सिर पर पड़ा था. देखो देखो, ये सच में शिवाजी है. तो त्याच वेळी शिवाचे जिरे टोप खसकन काढण्यात आले आणि सक्षम पोलीस चिरकांड्या उडवीत शिवाच्या गर्दनीवर आली आणि विचारू लागले, "सच बता, तू है शिवाजी?" आणि मरणाच्या पायऱ्या आधी विचारलं, "सच बता, तू है शिवाजी?" शिवा म्हणाला, "अरे हो, मीच आहे शिवाजी, मीच आहे. जा, माझ्या राजाला जाऊन सांग की जन्मताना शिवा काशी म्हणून जन्मलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे वाक्य काय कमी आहे का? जा, माझ्या राजाला जाऊन सांग, शिवा गेला तर नुसता मातीत नाही राजा, तर मातीसाठी मेला राजा, मातीसाठी मेला."